मित्रांनो कशात आहे मी फडात आहे बघा शेंगा द्याव. ही कसल्या पसऱ्या शेंगा आहे त्या पसऱ्या. ही गुंगरा नाही, गुंगरी असला म्हणजे का नाही त्यांना हागवण लागत नाही, जुलाब लागत नाही, तर ती ओल्या शेंगा खायला लय भारी लागते त्या. ही ओल्या खाल्ल्या की जातय माणूस टरमाळ घेऊन पळतच, पण असली लय खात नाही ती. काय करायचंय? आणि इथं आली बघा, आई गेली आता गावाला, म्हणून म्हणलं आता बसू वाटेना घरी, म्हणून आली बघा शेजारच्या तिथं. म्हणून म्हणलं थोड्याशा आपल्या पोटापुरत्या तर शेंगा नको का, म्हणून यार उपसायला लागली बघा. आणि काय करायचं या पावसानं सगळं हीच केलाय धडाचा इदोस म्हणते म्हणे. पाऊस आला बघा गावाला चिच ही सगळ्या ह्या उगवूनच बसल्या बा. कसली शेंगा आहे नुसत्या गोड झार, आणि ह्याला माती नसतं म्हणजे असा येल धरायचा असा पिळलं की किती शेंगा उरकते त्या बघा बरं. याला चिकूल असल्यामुळे माणसाला काहीच करायला ना. आणि अजून ऊन तावायला लागले, पाऊस तर आला म्हणजे लईच अवघड होऊन जाईल. कसली शेंगा आहे गोड गोड. मला पहिल्या बघा मी शेंगा दिसल्या की शाळा सोडायची, सगळं सोडायची, पाठे घेऊन शेंगाला पळायची, लई याड होतं मला. आणि बायांच्या मोहर मा बायांच्या अर्धे फोट तिकडे झाली माझी एक ठिकडं व्हायचं. लय पहिल्यापासून कामाचे आहे मी, आणि अजून बी काम करते. काय करायचं तरी बी अजून घरची मध्ये कामच करत नाही. मग कसलं काम केलं पाहिजे सांगा मी. हो का, किती उगवले रे शेंगा. या असं शेंगा उगवल्या म्हणले की जरा नुकसान होतंय बा शेतकऱ्याचं. का करायचं, माणूस म्हणतोय का नाही पावसानं नुकसान केलं नाही तर पावसानं नाही केलं की तिकडे भाव येत नाही, आणि भाव आला तर पाऊस नुकसान करतोय. लय अवघड होतंय गाणं, लय अवघड आहे. शेतकऱ्यालाच माहिती कसं काय करायचं आहे ते, आहे का ना? अवघड आहे नुसतं. उपसत बी नाही चिखलानं, किती माती ह्याला. अशी जरा आपटलं जरा बरं वाटतं. त्याची माती झाली की नुसतं असं घस धरल्यावर कसले भारी शेंगा दिसते. मला शेंगा म्हणले की लय आवडतं बघा, ओल्या शेंगा खायला भाजायच्या, नाहीतर शेंगा घरी न्यायच्या, धुवायच्या दोन तीन पाण्यानं. असलं चिकून म्हणले की दहा पाण्यानं धुवावं लागतंय बघा. पाटीत घ्यायच्या एका मोठ्या पाटीत, आणि बदा बदा पाणी वाटायचं दोन हांड, अशा चोळायच्या अशा चोळायच्या, जवळ माती निघल तवर चोळायच्या. माती बंद झाली मग बघूला घ्यायचं, त्यात पाणी उकळाय घालायचं, पाणी उकळलं की शेंगाची पाती वाटायची, धुतलेल्या शेंगा बरं का, आणि घालायची शिजायला, आणि मीठ टाकायचं भरणी भर किलो भर, म्हणजे कसलं बघा भारी लागते.
पहिल्याच्या बाया जरा कामाच्या होत्या व संसाराच्या होत्या, अशा त्याला टचत बसायच्या, त्याचं थोबाड उघडं करायच्या, मग त्यात मीठ शिरायचं शेंगदाण्याला, मग चव लागायची. आताच्या बायाला अशी झाले रे, शेंगा धुत बी नाही त्या, तशाच पाण्यात टाकते त्या. असं हाय. पहिले दिवस जरा बरं होतं, पण आताचा दिवस बायासनी सुखवाशा झाल्या त्या, का करायचं सगळ्याच बरं का. मी बी तसलीच आहे, मी तर काय एवढी शाणी आहे मी. जरा बरं आहे म्हणायचं शेंगा आणि ह्या दिवसात पाऊस आला म्हणजे की शेंगाचं वाटोळ होऊन जातं. शेंगाचं याला उपसायचं म्हणले की जरा हेच होतं. बघा ही रान भेंडी आहे बघा, ही भेंडी आहे रान भेंडी, आणि ह्याला एक बी भेंडी नाही. ह्याला मग कशाची भेंडी आणि काय म्हणायचं. ह्याला भेंडी आली म्हणजे मग जरा बरं वाटलं असतं. खाल्ली तर असती एखादी कापून चिरून तेल मीठ टाकून फुन्नी देऊन. अगं बाया बाया गवारीचं शेंगा आली हो का, गवारीचा हा गवारीचा निबार ढग झाले ते. आता ह्याला का करू, ह्याला चारच आहे रे एवढं एवढ्याच्या का करू. अशीच उपासते ह्याला. उपासले जरा हाडकलं म्हणले की जरा बरं होतंय बघा. अजून ऊन जरा लगेच कमी आलं. माणूस म्हणलं का नाही ऊन येऊ दे की ऊन पडत नाही, आणि नको म्हणेल तेव्हा बरा ऊन कडक झार पडते, माणसाला चक्रा यायच्या वेळी. का करायचं, अवघड आहे. पोरं असती म्हणजे माझ्या पोरांनी एक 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 शेंग खाल्ली असती का नाही. माझ्या बापूला मोनाला शेंगाला आवडते त्या, दीदीला बी लय आवडते त्या. जाऊ द्या दीदीला नाही लावली पण माझी लेकरं सकट लावली नाही ती राव. काय करायचं, मला माहित असतं का नाही इकडं शेंगा आहे त्या. ए मी किती बी बांधणं ए दोन रपकं खाल्ली असती पोराशी घेऊन आलीस, पण मला माहीतच नव्हतं, आता माहित झालं म्हणून म्हणलं उपसावा आपलं. तुम्हाला बी दावाव्या त्या तिकडल्या टेंभुर्ण्या भागातल्या शेंगा. आणि आमच्या तिकडे जरा काळी माती नसते, तिकडे काळी माती असली म्हणून असला चिखल असतो, वाटण यायला बी येत नाही, गाड्या घसा घसा घुसरते त्या.
फोन आलाय.
आता उपसाय लागली बघा, आता लय कंबारचं दुखतंय, आता तोडती वायशा बघते मला बी तोडा येते त्या का. पहिले दिवस आठवलं म्हणजे भारी वाटतंय. आता तोडा येतोय बघा, बघते
धनु तिथं बस.
तोडा येतोय गाव मला. धनु या, आमची पोरं आली नाही ती, पण इथली मस्त पोरं आहे ती.
जा हिथं हिथं ये धनु, तिथं बस.
धनु ये बाया.
नाही येत. आगावायलय पोरगी बी. अशाच शेंगा तोडायचा. आणि पहिल्या शेंगा का नाही एक एक नाही तोडत नव्हतं बघा. असा येल घ्यायचा, असा पिरगाळायचा, एका सेकंदात का तोडून खायचा,
ए, इकडे लेकरांनो.
असं खायचं. आता लय अवघड जाणार. हे असा येल धरायचं बघा. आणि पहिलं ह्याला आता शेंगा हे असल्यामुळे जरा हे करायला ना. होय होय खातो खातो शिजवल्यावर खायला त्याला काय तोंड नाही. असा येल धरायचा, असा पिळायचा. हो का, कशा शेंगा पडते त्या बघा, बदा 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 शेंगा पडते त्या नुसते. शेंगा पडल्या म्हणलं की होतंय. शेंगा पडल्या म्हणजे जरा बरं वाटतंय, नाही लय अवघड आहे बघा ही शेंगाचा.
हे.
एक एक कवा तोडत बसायचं ह्याला. असा येल धरायचा, असा पिरगाळायचा. तुमच्याकडे हाय त्या का नाही त्या शेंगा सांगा. कोण पावसाळी करतय, कोण उन्हाळ्यात शेंगा काढतं माणूस. इकडे जरा पावसाळीच झालाय बघा, जरा पाऊस आ पाऊस लवकर आलाय वे.
पाऊस लवकर आलाय ती सांगते की बस झाली.
असं तरी मग मे महिन्यातच पाऊस पडलाय. पाऊस आता जून लागला की असा कसा उलटा बोलतोय तो बिरा. झालं संपलं. अगं बाई इकडे शेंगा टाकलेल्या त्या आल्या म्हणजे मला काय त्या शेतकऱ्याने बडवलं असतं धरून करायचं. मी इकडे शेंगाचे याला तोडले ते तोडायचे होते बघा इकडे टाकले असे. मातीत चिकुल मुलूक बरा आहे. पावसाला जरा पंधरा दिवस जरा बंद पडा येत नव्हता बे. मग शेंगा काढून माणूस घरात घालून वाळवून ठेवतो या, म्हणजे वर्षभर जातंय माणसाला शेंगा जरा बरं. या शेंगा फोडायला लय वैताग बरं का. पण शेंगा इकात शेंगदाणा आणलेलं आणि भाजी केलेली लय परवाटी. का ह्याला फोडत बसागन, त्याचं टरपाली काढागन, त्याला भाजागन. एका शेंगदाणा आणलं चुलीवर भाजलं, गॅसवर भाजलं, मिक्सरातनं काढायचं आणि कालवण करायचं. ह्याला आधीच भया शेंगदाणा नाही आता करू काय तसंच कालवण, तसं चवीला बी लागत नाही. मग शेंगा फोडतंय जाळं ना बळ, काय करायचं. शेंगा खाया पुरत्या जरा बऱ्या, पण दररोज बाया नाही. मला तर शेंगाचा लय वैताग आहे. शेंगा नसलेला परवडत. आमच्या घरी बघा गेल्या वर्षी शेंगायला त्याला कोणच हात लावना. काय सांगायचं तुम्हाला, अवघड झालंय नुसतं. अरे देवा इकडच टाकले तुम्हाला बोलत बोलत बघा मी शेंगदाण्याचे कुठं गाव
त्यांना बोलव व्हिडिओ मध्ये.
कुठला ना जावा जावा.
जाऊ द्या पोरीच्या नादात जाऊ
जाऊ दे जाऊ दे, काय होतं जाण. मी येते तुमच्या माघारी, चला माग माग हळूहळू तुम्हाला राखा. इथं शेंग तोडू द्या बापाला आईला. इथं पहिली बघा ओळखलंय माझी. मी पहिल्यापासून ह्यांच्यातच असायची बारक्यापणीपासून. जरा परत आता लग्न झालं ती येणं जाणं नाही. ते मी इथं आली ना कवाच मी इथं यायची राहत नाही बघा मामीच्या. मी पहिल्यांदा ह्यांच्यात इच्छा, मला करमतच नाही. मला कधी ह्यांच्या घरी येईल कधी नाही असं होतं बा. पहिल्यापासून सवय लागलेली हो. पहिली सवय जाते का लवकर? जात नाही. मला तर वाटतं मी मेल्याशिवाय माझी सवय जायची.